जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्र. बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्टच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत असताना हे उद्गार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. शिक्षण फक्त पदवी देण्यासाठी नसून आत्मनिर्भरवर एक चांगला माणूस घडविण्यासाठी असावे, हे स्वप्न खासदार बाळासाहेब माने यांनी पाहिले होते आणि ते स्वप्न सत्यात उतरताना आज दिसत आहे. त्यासाठी संस्थेतील प्रत्येक घटक हा प्रामाणिकपणे काम करत आहे आणि ग्रामीण भागामध्ये इतक्या सुंदररित्या एक संस्था काम करताना पाहून समाधान वाटते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी यासाठी जिल्हाधिकारी यांनी मार्गदर्शन केले आणि स्पर्धा परीक्षेमधून यश 100% मिळतं, पण त्यासाठी तुमचे प्रयत्न गरजेचे असतात, असे उद्गार यावेळेला जिल्हाधिकारी यांनी काढले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला काकासाहेब माने हायस्कूलचे मुख्याध्यापक VT Kothimire यांनी स्वागत प्रास्ताविक सादर करून संस्थेचा अहवाल वाचून दाखवला. तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि प्रमुख पाहुण्यांच्या विषयीची माहिती संस्थेतील शिक्षक संजय वारके यांनी करून दिली. संघर्षातून कसा योद्धा घडतो हे खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
ध्वज को सलामी देंगे, सलामी.
आणि जी माणसं कर्तृत्वानं मोठी होतात त्यांचा सन्मान त्यांच्या निधनानंतर सुद्धा तितक्याच प्रतिष्ठेनं केला जातो. आज मी भाग्यवान आहे की त्या कुटुंबामध्ये जन्माला आलो, पण ते फर्स्ट जनरेशन लिडरशिप होतं. ज्यावेळी फर्स्ट जनरेशन लिडरशिप असतं त्याला असणाऱ्या खस्ता, त्याला होणारा त्रास हे आपण कीर्तिराज शब्दांमध्ये मोजू शकत नाही. आजोबा झाड लावतात, सावली त्यांची पुढची पिढी घेते आणि फळं नातवं खातात. म्हणजे 3 जनरेशन्स एक झाड त्या ठिकाणी जगणं, वाढणं, त्याची सावली निर्माण होणं आणि थर्ड जनरेशन त्याची फळं रीप करणं, इथपर्यंतचा प्रवास जर आपण या ठिकाणी पाहिला तर भारतीय लोकशाहीमध्ये फार कमी कुटुंब अशी आहेत की ज्यांचं राजकारणामधलं योगदान, समाजकारणामधलं योगदान इतक्या उच्च कोटीला या ठिकाणी आहे. आणि माने साहेबांच्या विचाराचा वसा आणि वारसा चालवणं इतकं सोपं नाही. संयमानं, शालीनतेनं सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ज्या माणसानं आयुष्य व्यतीत केलं आणि ज्यांनी आपल्या वाणीनं, आज सर बोलताना म्हणाले की धैर्यशील माने साहेबांचं भाषण चांगलं आहे, सर तुम्ही माने साहेबांचं ऐकायला पाहिजे.
ओघवत्या वाणीचा स्रोत काय असतो, जनमानसाशी नाळ असणारा नेता कसा असतो आणि परखडता एखाद्या माणसाच्या स्वभावातली काय असते, देशाच्या पंतप्रधानासमोर सुद्धा बोलत असताना त्याच ताकदीनं, त्याच हिमतीनं आणि सामान्य माणसासाठी प्रश्नासाठी झगडणारा एक लोकनेता म्हणून त्यांनी ते नावलौकिक मिळवला. साखर कारखाना, सूतगिरणी त्या ठिकाणी कुठली काढली नसेल, पण जनमानसाचा निर्माण केलेला कारखाना आज सुद्धा तिसऱ्या पिढीपर्यंत आमच्या पाठीशी उभा राहिला. हे त्यांनी केलेलं कौतुक.
मध्ये 1988, 18 ऑक्टोबर 1988 61 समारंभातील जे मनोगत त्यांचं होतं की यापुढचं जीवन आहे ते स्त्रियांचे प्रश्न, स्त्रियांचं शिक्षण, म्हणजे त्यावेळी 1988मध्ये स्त्रियांच्या शिक्षणाकडे आपल्या देशामध्ये जे दुर्लक्ष झालेले आहे, स्त्री शिक्षण विषयक संकुल उभारण्याचा माझा मनोदय आहे आणि केवळ पदव्या देण्यापेक्षा तरुण वर्गाला धंदे शिक्षण देण्यासाठी प्रयत्न होण्याची गरज आहे. शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभा राहणारा स्वावलंबी आणि स्वाभिमानी विद्यार्थी शिक्षणातून निर्माण करणे ही आजच्या काळाची खरी गरज आहे. सर्वांगीण परिवर्तनाचा शिक्षण हाच मूलभूत पाया आहे. 61च्या भाषणामध्ये साहेबांनी हे सर्वांना उद्बोधून हे भाषण केलेलं होतं आणि 1988मध्ये हा संकल्प साहेबांनी जो घेतलेला होता आणि मला वाटतंय आता प्रास्ताविकेमध्ये जसं सांगितलं तसं या संकल्पाचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि साहेबांनी त्यावेळी जे स्वप्न बघितलेलं होतं म्हणजे शिक्षण फक्त पदवी देण्यासाठी नको तर रोजगार आणि मोठे मोठे जे इनोव्हेशन आणणारे कार्यकर्ते बनवण्यासाठी शिक्षण झालं पाहिजे.